अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा. शिंदखेडा पोलीस स्टेशन हद्दीत दराणे गावी अंदाजित 50 ते 70 हजार एवढी किमतीची असलेली गावठी हातभट्टी दारूचा नाश करण्यात आला आहे. सदरची कारवाई शिंदखेडा पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक HL Gaikwad यांच्या मार्गदर्शनाखाली सोबत PSI Gulab Thackeray, police हवालदार साबीर शेख, पोलीस हवालदार प्रशांत पवार, police constable Vishal Sonawane, police constable Chetan Mali आदींनी केली आहे. रासायनिक दारूमुळे अनेक तरुण व्यसनाधीन होत असतानाचे लक्षात घेत ही कारवाई करण्यात आली असल्याचे समजते. तसेच परिसरात अनेक गावांमध्ये अवैध रासायनिक दारूमुळे अनेक तरुण व्यसनाधीन होत आहेत. या अवैध दारूमुळे अनेक तरुणांच्या मृत्यू देखील झाले असल्याचे चर्चा केली जात आहे. मात्र शिंदखेडा पोलिसांच्या या कारवाईमुळे अवैध दारू विक्री करणाऱ्याचे धाबे दणाणले आहे. दराणे गावात कायमस्वरूपी दारू बंद असली पाहिजे अशी मागणी आता तेथील ग्रामस्थांकडून केली जात आहे. Shri news शिंदखेडा दराणे.
बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती की दराणे गावात तसेच शिंदखेडा शहरामध्ये गावठी हातभट्टीची दारू तयार करून विक्री केली जाते. याबाबत माहिती मिळाल्याने मी तसेच माझ्यासोबतचे अंमलदार यांनी प्रथमतः दराणे गावात रेड केली असता सदर ठिकाणी विठोबा भगवान भील हा गावठी हातभट्टीची दारू तयार करताना मिळून आला. त्यानंतर शिंदखेडा शहरामध्ये पाटण चौफुलीजवळ सुरेश दीपा मालचे हा गावठी हातभट्टीची दारू बनवताना मिळून आलेला आहे. या दोन्ही आरोपींवर आम्ही रेड करून कारवाई केलेली आहे. सदर कारवाईमध्ये मी तसेच PSI Deshmukh, SI Phulpagare, head constable Akhil Pathan, police head constable Sabir Shaikh, police head constable Prashant Pawar, police constable Vishal Sonawane, police constable Rupesh Chaudhari, police constable Dinesh Deore, police constable Rakesh Thakur, police constable Pankaj Kulkarni, police constable Poonamchand Koli, police constable Nagesh Shirsat, police constable Chetan Mali, महिला पोलीस कॉन्स्टेबल माधुरी चव्हाण, महिला पोलीस कॉन्स्टेबल वर्षा गोपाळ यांनी माननीय पोलीस अधीक्षक धिवरे सो, माननीय अपर पोलीस अधीक्षक देवरे सो, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी गोसावी सो यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई केलेली आहे.